तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपण बियाणं दिलं होतं बलदेव सत्तेचाळीस सुपर, तर तो एकदम चांगल्या प्रकारे असा माल आलेला होता आणि उत्पादन त्यांना साधारण एका एकरमध्ये साधारणतः पेरणीला चौदा, साडेचौदा, पंधरापर्यंत आलं होतं आणि त्यांना थोडा प्लॉट थोडासा म्हणजे ओलसर होता, भिजला होता, त्यामुळं आपण त्यांना डेमो प्लॉट आपण त्यांचा खरेदी केला नाही, अर्धाच केला, अर्धा नाही केला. पण त्यांनी वाशिम मार्केटला विकायला नेल्यानंतर त्यांच्या भाव किती मिळाले हे आपण पाहूया. तर तुम्ही काही भागातलं सोयाबीन आपल्याला घेऊन गेलती आपण दिलेलं, तर आता याला भाव किती मिळाला तुम्हाला?
पहिल्या पावतीवर एका याला घरा मिळाला बावन्न पन्नास.
बावन्न पन्नास,
पाच हजार दोनशे पन्नास.
पाच हजार दोनशे पन्नास दर इथं पाच हजार दोनशे पन्नास मिळाला आहे यांना. तर इथं आपली बलदेव सोयाबीन आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या पावतीवर तुम्हाला किती मिळाला?
पाच हजार चारशे.
पाच हजार चारशे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे यांना दोन वेगवेगळी ढग केली होती यांनी आणि आपल्याला या वाणाला भाव एकदम जबरदस्त, इथे थोडासा माल खराब असूनसुद्धा पाच हजार चारशे भेटला. हाच जर माल भिजला नसता तुमचा पावसामध्ये तर एकदम चांगला तुम्हाला सात हजार भेटला असता.
साधारणतः सात सात हजार सात हजार भेट. हो.
पण ते आम्ही तुम्हाला नेऊ दिला नसता, कारण आम्ही यू आर बी प्रक्रियेसाठी ठेवला असता बियाण्यासाठी.
हो.
पण ते भिजलेलं असल्यामुळं ते उगवणशक्तीवर परिणाम करते म्हणून आपण तो मार्केटला विकायला लावला तुम्हाला. तर तुम्हाला कसं वाटते, पुढच्या वर्षी आपली ही व्हरायटी जी आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर घेसाल की काय दुसऱ्या घेसाल?
नाही, हेच बदलू.
हेच. आणि उतारे पण चांगली आली, म्हणजे तुम्हाला एकरी कितीपर्यंत साधारणतः काही भागात म्हणजे पेरणीच केली होती वाटते तुम्ही दीड फुटानं, तर एकरी म्हणजे किती उतारी आली साधारणतः?
हो. हो. हो.
तर किती म्हणले उतारे?
तेरापासून पंधरापर्यंत, ते पंधरा साडेपंधरापर्यंत.
असं का, म्हणजे दीड फुटावर पेरणी करून एकरी बियाणं किती टाकलं होतं तुम्हाला?
दीड फुटावर.
वीस किलो.
वीस.
हां, तर चांगली उतारी आली.
हो.
तर पुढच्या वर्षी तुम्ही आता बलदेव सत्तेचाळीस सोयाबीन घेणार, ठीक आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी आपलं जे बियाणं होतं हे नेल्या वाशिम मार्केटला जास्त भाव भेटते म्हणून नेलं होतं, तर यांना एकदम चांगल्या प्रकारे इथं भाव भेटला आहे पाच हजार चारशे आणि पाच हजार दोनशे पन्नास अशा प्रकारे. आणि गर्दी भरपूर असूनसुद्धा, आणि आपली व्हरायटी होती सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस सुपर, बलदेव सत्तेचाळीस सुपर. तर अशा प्रकारे यांना उतारे आल्यामुळं यांना एकदम चांगल्या प्रकारे उतारे आलेले आहेत. तर म्हणजे तुम्ही खुश आहात या वाणापासून?
हो.
ठीक आहे.